दंडवत हो सर्वज्ञ श्री चक्रधर स्वामी की जय.
सर्वज्ञ श्री चक्रधर स्वामी की जय.
श्री दत्तात्रय महाराज की जय.
श्री दत्तात्रय महाराज की जय.
मागच्या अवसरामध्ये नागदेवाचार्यांचे चार संदेह होते. पहिला संदेह असा होता की ब्रह्मविद्याशास्त्र लवकर समजत नाही किंवा ब्रह्मविद्याशास्त्र धरवलं बी जात नाही किंवा ब्रह्मविद्याशास्त्र का समजत नाही किंवा ब्रह्मविद्याशास्त्र समजण्यासाठी काय करायला पाहिजे, याच्यावर आमच्या स्वामींनी सविस्तर निरूपण केलं. अशा त्यांच्या काय ज्या चार शंका होत्या, या शंकेबद्दल आपण मागच्या लीळेमध्ये आपल्या स्वामींनी जे काही निरूपण केलं होते ते लीळेमध्ये आपण ऐकलेलंच आहे. आता वस्तुस्मरण ते एकही स्मरणाची किंगा. वस्तुस्मरण म्हणजे काय? तो वस्तुस्मरण म्हणजे गुणधर्म, दान दातृत्व किंवा लीळा चेष्टा, मूर्ती म्हणजे मूर्तीचं वर्णन करणं, परमेश्वर काय काय दान दातृत्व करतात, परमेश्वराच्या ठिकाणी काय गुणधर्म आहेत, ह्याचं जरी तुम्ही चिंतन केलं तरी ते एक स्मरणच आहे. कारण कसं आहे, अशक्त माणसाला हातात गाठी घेता येत नाही की बसवू शकत नाही. नित्राण, ज्याचं शरीर नित्राण झालेलं आहे, त्याचे त्राणच राहिलेलं नाही, अशांना आमच्या स्वामींनी वस्तुस्मरण म्हणजे फक्त चिंतन, म्हणजे फक्त स्वामींचं लीळा आठवणं, स्वामींचं मूर्तीवर्णन करणं, अशा लीळा चेष्टा ज्या काय अशा बऱ्याच गोष्टी आहेत, दान दातृत्व गुणधर्म, ह्या गोष्टीचं जरी चिंतन केलं तरी ते एक वस्तुस्मरण आहे. वस्तू म्हणजे वास्तविकता आहे त्या ठिकाणी. तर अशा प्रकारे आमच्या स्वामींनी जे अष्टोप्रहर स्मरण करायला सांगितले, त्या अष्टोप्रहरामध्ये नुसती गाठी घेऊनच बसा असं नाही, तर इतर ज्या काही गोष्टी आहेत स्वामींच्या त्या जरी तुम्ही चिंतन करत राहिलं, मनन करत राहिलं तरी ते तुमच्या स्मरणात लेखी लागते. तर अशा प्रकारे जो स्मरण करणारा आहे त्याला गोमटं घडते. आता वस्तुस्मरणाचं थोडक्यात आणि स्वामी काय निरूपण करतात ते आपण पाहू. वानर्या, वस्तुस्मरण ते एक प्रकारचे स्मरणच की होय, म्हणजे वस्तुस्मरण हे एक स्मरणच आहे, नामस्मरण एक स्मरणच आहे. आणि स्मरण याचा अर्थ काय? स्मरण म्हणजे चिंतन, स्मरण म्हणजे मनन. म्हणजे नामस्मरण तर करावंच, पण त्यात इतर वस्तुस्मरणाचा बी उल्लेख केलेला आहे देवाने. जे काही कराल त्याचा अंतर्भाव स्मरणात होतो. तुम्ही जे काही परमेश्वराचं मूर्तीचं वर्णन करा, लीळा आठवा किंवा स्वामींचे परमेश्वराची गुण आठवा, धर्म आठवा, दान दातृत्व, परमेश्वर काय काय दान करतात, काय काय दातृत्व करतात, हे जरी आठवत राहिलं तरी तुमचं ते काय आहे, स्मरणच आहे.
निरंतर अंतःकरणात परमेश्वर आठवीत राहणे यालाच काय म्हणतात? स्मरण. देव काय म्हणतात? निरंतर परमेश्वर आठवत राहा. मग त्यात परमेश्वराचं निरंतर भजन आलं, परमेश्वराचं निरंतर आरती आली, मूर्तिवर्णन आलं, पूजापाठ आलं, पारायण आलं, पूजा अवसर आलं, अनेक गोष्टी आहेत. पण त्याच्यामध्ये तो त्या चिंतनात सतत राहिला पाहिजे. हेच त्याचं अष्टोप्रहर स्मरण आहे. अंतःकरणात लीळा चेष्टा आठवाव्यात हे खरे, पण सर्वच तितक्या पात्रतेचे नसतात. आता देव काय म्हणतात, अशी काही परिस्थिती आहे की अष्टोप्रहर स्मरण जे सांगितले वस्तुस्मरण, ते सर्वच स्वभावाला किंवा सर्वांच्या प्रकृतीला मानवलं जात नाही किंवा सगळ्यांना होऊ शकत नाही. सगळ्यांची मनाची सर्व एकवटता आवरून धरण्याची क्षमताही नसते. आणि हे सर्व जे आहे नाम, लीळा, मूर्ती, चेष्टा, गुणधर्म, मूर्ती ह्या ज्या काही गोष्टी आहेत, ह्या दान दातृत्व ह्या सगळ्या गोष्टी एकवट धरून करण्याची सुद्धा माणसाची एक कॅपॅसिटी असते. ती कॅपॅसिटी काय सगळ्यांच्या ठिकाणी नसते, काही ठिकाणी कमी जास्त राहते. प्रत्येकाच्या दक्षता अदक्ष फरकच असतो. दक्षता आणि अदक्षता म्हणजे एखादा कोणता विषय मनात धरून ठेवणं किंवा तो चिंतन करत राहणं, त्याचं मनन करत राहणं, ही याला काही दक्षता म्हणतात. ती दक्षता सगळ्यांच्या ठिकाणी सारखी नसते. ज्यांना वस्तुस्मरणाबरोबर नामस्मरण करणे शक्य होत नाही. आता वस्तुस्मरणात ज्याला वस्तुस्मरण आठवतं त्याला नामस्मरण आठवत नाही, ज्याला नामस्मरण आठवतं त्याला वस्तुस्मरण होत नाही. असंही प्रत्येक मनुष्याच्या स्वभावानुसार प्रकृतीनुसार अशा घटना घडतात. त्याने केवळ वस्तुस्मरण केले तरी ते एक प्रकारचे स्मरणच करणं असते. देव काय म्हणतात, त्यांनी जरी वस्तुस्मरण केलं तरी ते एक स्मरणच आहे. आमचे गुण आठवा, आम्ही धर्म काय सांगितला तो आठवा, आमच्या लीळा आठवा, आम्ही दान काय करतो, आम्ही दातृत्व काय करतो, आणि मूर्तीचं वर्णन लंबकर्ण, विशाल नेत्र, अजानुबाहू, चांपे गौरवर्ण असे 32 लक्षण आहेत परमेश्वराच्या ठिकाणी. त्याचं जरी तुम्ही मनन चिंतन केलं तरी ते एक स्मरणच आहे. केवळ वस्तुस्मरण केले तरी ते एक प्रकारचे स्मरणच असते. अथवा देहाच्या अदक्षतेमुळे किंवा वाचा दोषामुळे नामस्मरण उच्चार होत नाही. काय वेळा असं होतं, कोणाला पॅरलेस झाला, कोणाला बोलता येत नाही, कोणाची जीभ हालत नाही, कोणाचं तोंड उघडलं जात नाही, मग त्याच्या कारणाने हातात गाठी म्हणून स्मरण होणं शक्यच नाही. मग त्यांनी काय करावं, तर वस्तूवरून लक्ष दूर होऊ देऊ नये, काही ना काही ईश्वरपैकी आठवतच राहावं. मग त्यांनी काय करावं, आपल्या जी मानसिक बुद्धी आहे या बुद्धीनेच फक्त काय करायचं, परमेश्वराचं चिंतन करायचं की आमचे परमेश्वर किती लीळादान, संबंधदान, ग्रहणादान, अनेक प्रकारचे दान करतात, अनेक प्रकारचे दातृत्व करतात, अनेक प्रकारच्या या जीवकांना क्रिया करून घेतात. इतका आमचा परमेश्वर कसा आहे? दयाळू मायाळू आहे. असं जरी तुम्ही चिंतन केलं तर ते एक स्मरणच आहे. आम्ही नागदेवाला शंका निवृत्ती करीत म्हणालो. आणि अशा काही ना काही ईश्वरापैकीच्या ज्या काही आठवणी आहेत ह्या जर तुम्ही आठवणी जर करत राहिले तर ते तुमचं एक स्मरणच आहे. म्हणून देव म्हणतात वस्तू स्मरण तेही एक स्मरणाची किंगा. वस्तू स्मरण म्हणजे परमेश्वराच्या ठिकाणी असणारे गुण, धर्म, दान, दातृत्व, लीळा, चेष्टा, मूर्ती असे 7 क्रिया आहेत. या 7 क्रिया जरी अंतःकरणातून त्यांनी जरी केल्या, त्याचं चिंतन जरी केलं तरी ते एक स्मरणातच मोडतं. तर अशा प्रकारे आमच्या स्वामींनी वस्तू स्मरणाचं काय केलंय, महत्त्व पटवलंय. दंडवत हो सर्वज्ञ श्री चक्रधर स्वामी की जय.